मुंबईसह महाराष्ट्रासाठी पुढील तीन चार तास धोक्याचे, काम असेल तरच घराबाहेर पडा, I am D कडून हाय अलर्ट. पुढील तीन चार तासात पावसाचा आणखी जोर वाढणार आहे. तसेच राज्यातील काही भागात अतिवृष्टीचा इशाराही देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावे असं आवाहन करण्यात आलेले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून अनेक जिल्ह्यांमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबईसह उपनगरात रविवारी मध्यरात्रीपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसामुळे रस्ते जलमय झाले असून सखल भागात पाणी शिरलं आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने मध्य आणि हार्बर लाईनवर वाहतूक विस्कळीत झालेली आहे. अशातच पुढील तीन ते चार तासात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर पावसाचा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली तेथील नागरिकांना तात्काळ सुरक्षित स्थळी हलवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. बचाव पथकांच्या काही तुकड्यांना सतर्क राहण्यास सांगितलेले आहे. समुद्र किनारपट्टीवर नागरिकांनी फिरवण्यासाठी जाऊ नये असा सल्लाही देण्यात आलेला आहे. तर मुंबई, पुण्यासह ठाणे, पालघर, रत्नागिरी तसेच कोकणातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढलेला असल्याने पर्यटकांनी फिरायला जाऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलेले आहे.